नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या बैलगाडा विषय काळजातल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे तुम्हाला टायटल वाचून समजलं असेल आणि आत्ता खूप व्हायरल होत आहे असा विषय म्हणजे पुसेगाव मैदानातील सेमी क्रमांक चारमध्ये नक्की काय झालं. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये जो कमिटीने निकाल दिला होता बकासूरला, तो त्यांनी असं सांगितलं होतं तिथे मैदानात की तो आम्ही ड्रोनमध्ये बघून निकाल दिलेला आहे, पण तिथे काही ड्रोन व्हिडिओ दाखवण्यात आलेला नव्हता. मग मित्रांनो, बकासूरला निकाल दिला होता, पण जेव्हा आज जो ड्रोनचा व्हिडिओ जसा का आला सोशल मीडियावर तसा तो खूपच व्हायरल झाला आणि त्यापासून हा जरा वाद सुरू झाला. सगळ्यांनी कमिटीला दोष देत आहेत की कमिटीने निकाल चुकीचा दिला, असं तसं. आत्ता खूप खूप विषय पुढं गेलेला आहे. आणि बकासूरला निकाल दिला होता ड्रोनच्या, पण त्या ड्रोनमध्ये जेव्हा आपण व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये बकासूरला त्या ड्रोनमध्ये दिसत नाही की बकासूरला तो निकाल आहे. निकाल हा एक नंबर तास आणि दोन नंबर तास या दोन गाड्यांना सामना निकाल दिसतोय. एक नंबर तासावर गाडी होती आपले बब बबनदादा लासोने यांचा रोमन आणि त्यासोबत चतुर होता, आणि दोन नंबर तासाला चॉकलेट आणि शंकर बैल होता. तर मित्रांनो, याचा सेमी क्रमांक चारचा निकाल हा कमिटी परत एकदा घेणार आहे निकाल. तर हा न निकाल उद्या म्हणजेच दहा तारखेला कमिटी त्यांची जी बैलगाडा शर्यती पुसेगाव ही कमिटी आहे ती उद्या बसणार आहे बैठकीस आणि त्यामध्ये चेक करणार आहेत की गाडी खालून त्या दोन गाड्या पुढे सुटलेत का, किंवा बकासूरची गाडी मागून सुटली म्हणून त्यांना निकाल दिला का, आणि ड्रोनची व्हिडिओ हे सर्व चौकशी करून उद्या आपल्याला निकाल कळेल सर्वांना. तर निकाल तुम्हाला सर्वात आधी प्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.